शेतकरी बंधूंनो, कवा कोणत्या पिकाचा योग येईन आणि कवा कोणचं पीक चांगलं येईन हे कधीच शेतकऱ्याला कळत नाही आणि कशाचा आणि कशाचा योग आल्याशिवाय राहत नाही. आता एक म्हण आहे समजा, देव तारी त्याला कोण मारी. आता अशाच प्रकारे समजा मला जे अनुभव येतात का ते मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकतात हे बाजूचं जे इकडे वावर आहे का, हे इकडे जे वावर आहे का, हे पूर्ण वावर ऊस असतंय. एक 3-4 वर्ष झालं या वावरामध्ये सतत ऊस आहे. आणि हे इकडे जे वावर आहे का, ह्या वावरामध्ये ऊस नसतंय. कारण कशामुळं, एक वावरामुळं म्हणा, एक समजा पाण्याच्या अडचणीमुळं म्हणा, आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. तर हे जी पूर्ण जमीन आहे का, ह्या जमिनीमध्ये आपल्याला गहू पेरायचा होता. पण गहू पेरत असताना पुढचं नियोजन काय केलं की बाबा ह्या ऊसाला समजा तोडी आली, एक हार्वेस्टर असू द्या नाही तर गावातच कारखाना आहे, एक टायर असू द्या नाही तर मग ट्रॅक्टरची कोणची दोडी जर आली त्या गव्हाचं रान ओलं राहीन, मग ह्या रानामध्ये एक तर ट्रॅक्टर फसन नाही तर मग आपला ऊस काढायला अडचण येईल. मग त्या अनुषंगाने आपण काय केलं तर माहिती का, ही एक पाटा पूर्ण तुम्ही बघू शकता तर, आणि ही एक पाटा आपण काळं जमीन ठेवली. पण जमीन ठेवल्याच्या नंतर आपल्या लक्षात आलं की मग अशी जमीन समजा खाली ठेवूस तर आपण त्याच्यामध्ये जवस पेरावं. आता तुम्ही म्हणता ना त्याच्यात काय सांगायसारखं विषयच आहे. बऱ्याच वेळेस आपण पाटा पाटा जवस पेरलं बरं का, कशासाठी की घरी आपल्याला चटणी खाण्यासाठी, अगर घरच्या समजा परपंचासाठी आपल्याला घरची घरी 4-2 पायल्या जवस होईल. कधीच जवस असं आलं नाही. आणि हे जवस पूर्णपणे आपल्याला एक वाटावर पेरलेलं होतं, वाट एवढ्याच वाटात धकलं बरं का. ते हार्वेस्टर दादावाल्या दादानी काय नुकसान केलं नाही, कोणीच नुकसान केलं, ही वाट गेली नाही तर पूर्ण आपण वाटासाठी एकूण भरण्यासाठी म्हणा एक डबल टिबल रस्त्याचं इथं रान ठुलतं. आता जवस कसं आलं आहे बघा तुम्ही, एक मोडण्यासाठी म्हणून आपण पेरलं होतं पूर्णपणे. ह्या बघा, हे त्याला बोंड्या बघा, आता 2-3 प्रकारामध्ये ह्या बघा, इथं बघा 2-3 प्रकारामध्ये गच्च ह्याच्या बोंड्या भरल्या. तर ह्या बघा काही काही बारीक आहेत, आता दिवस माळाला म्हणून ते हे झाले बघा, म्हणजे सुकलं आहे त्याच्याने व्यवस्थित दिसाय नाही, काही फुलात आहे. एकच नंबर जवस आलेले आहे. इकडे बी बघा आणि इकडे बी बघा, त्या वाटत गेलं ते गेलं त्याच्या डबल टिबल आपल्याला एक जवस होण्याची शक्यता आहे बरं का. एक 2-3 दिवसापासून ह्या बघा, आता ह्या इथं बघा, माझ्या गुडघ्याच्या वर खिशापर्यंत इतकं जवस वाढलेले आणि जवस बी एकदम छान आलेले बरं का. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, शेतीमध्ये कोणतंच पीक मोडायचं नाही, हे मोडून ते आणि ते मोडून हे, कधीच अशी गडबड करायची नाही. जे आहे का तेच शेवटपर्यंत सांभाळण्याचा प्रयत्न करायचा. एक 4 पैसे जास्त भेटतील नाही तर 4 पैसे कमी भेटतील, मात्र त्याचा योग आल्याशिवाय राहत नाही. तर शेतकरी बंधूंनो, ही माहिती कसं काय वाटली कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल नक्की सबस्क्राईबर करा. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.